आता बघा, अरे मामा काय म्हणतात फोटो. बघा, मामीचा आणि मामाचा फोटो आणता. मामा काय करता या? बघा मामा काय करता?
थांब रे
करताय बघा, काहीतरी करतो.
कोण कोण तुम्ही?
मग काय करता?
थांब रे जरा, बघूया बघ काय
थांब रे.
काय करता?
याच्यावरती बॅनर पेस्ट करूचो, बॅनर लावचो काकांच्या याचो ऍडव्हर्टाईजचो.
हम्म हम्म
आम कसलं बस.
बॅनर
एडिट बिडिट तुझं तू करायचा, आमका नाही सांगायचा.
मामा पुसता बॅनर
हम्म.
पूर्ण. आज आमचं ह्या लागतलो हाय.
मला काय चॉकलेट लागला.
लागला का लागला पावसात काय
ओरिओ ओरिओ बघतात काय काय करतात ते. का ओरिओ काय काय करतात ते बघतात. ओरिओ बघतात काय बघा, असं बसवतले असं.
ठीक आहे.
हो. तुम्ही काय काय काम करतात ह्याचा?
मालवणी हे येऊन हाता नको.
शॅम्पू अशा
हा शांत
शॅम्पू,
एक नंबर.
पाणी घे गेलं.
पाणी.
पाणी हव्या.
म्हणजे
हे हे काका घरपोच सगळा सर्व्हिस देतात.
काका काका नको म्हणू दे काय वेळेला. ते लग्न झालं नाही अजून.
लग्न झालं ना अजून? काय सांग,
आज आमचं बॅनर चिकटवणार असत होय.
मी म्हणतोय तुमचा जावई असा
कोणतो
म्हणजे मोठी असतील पोरगी असं ना होय.
बघा
करूच आता ह्या वर्षी.
या वर्षी
सुरेश
मामा जरा मदत करता. आजी आणि भाऊ केली होतोय हे आजो आपण बघा.
कुठं तुला काय लावतो, काय लावतो पण लावा ना सर. हे दाखव व्हिडिओ काय
त्या सगळी पाणी मारून घेतले या ह्या याच्यावर.
बोलू आठवता बरा मला.
तयार पहिलं तर म्हणतो तयार केलो त्याच्या तसं.
असं केलेलं
मॉडर्न केलं त्याला हवी बाहेर ठेवला
जरा नाव तर चांगलं करायचा.
नंबर आहे तुमका काय वाचा शिवचा असला आजीकडनं तर ह्यो नंबर हा, हो बॅनर हा.
काय मॉडर्न असतो का रे? खरंच मॉडर्न चांगला नाव आहे.
पहिली ट्रेडरांची नाव अशीच होती.
हो, आता बरोबर आहे.
परफेक्ट परफेक्ट नाही.
परफेक्ट. नाही, मॉडर्न बरोबर आहे.
पण हो, कोण लक्ष ठेवा, कोणतरी चोरून बिरून घेऊन जायचो ह्या सगळ्या.
तो आतमध्ये उचलून ठेवणार घरात दुकानात जनावर ते दुकान ठेवला नाही चालत.
रोज आधी संध्याकाळचा काम चांगला तुमचा करू जा.
फोडू.
हम्म.
हर हर गंगे.
आता घेतलं या लावक सगळं बॅनर आहे आजोबांचं दुकानाला लावतले बॅनर ह्यो आणि नंबर पण आहे याच्यावर.
तू तिकडे जा.
आता लावतात बॅनर. मामाचं आणि मामीचं होतं तो आता आजोबांचं आता हळू ह्या लावतात दुकानाचं.
मामा आणि मामी
मस्त की
असं आहे बसला तसंच बसायचा क्लिअर.
आजोबा काय काय सांगतात.
हम्म, लावून घे. तर तुझ्याकडनं पॅरलल लावून घे.
म्हणजे व- वडूच नाही.
तू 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 लाव, तू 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 तिकडनं लाव, मी ओढतो नंतर.
लाईन दिले का म्हणजे ना.
राहू दे. हा राहू दे.
माझा नंबर जायचा नाही जायचं ते.
हम्म, जरा वर घे ना नंबर वर घे.
नाही, नंबर बस झाले ना आता, बसतात ना.
हम्म.
ओके बस.
हा तिकडे बाहेर जाता, इकडे काय बाहेर जाता बघ,
हो.
हा.
पांढरा दिसला आता ते इकडे सरकव थोडा.
लाव सुद्धा ह्या जाता.
सरकव म्हणून असा धरून बघायचा, असं चेक करून असं. हा
ओके ओके ओके.
बस बस काय
आजोबा काय काय सांगतात. Okay okay.
बस तू बघ.
बस ना तुझ्याकडे ना, जरा बेंड झाला तर हे करून घे.
हम्म, ठीक आहे यार, पांढरा आहे.
बेन बिन सगळं व्यवस्थित आहे. हां, तुम्ही या, तुम्ही या इकडे.
बघा पाणी बिणी मारतात असं वरती पण बॅनर पाणी मारून घेतल्याने असा. विचार यांचा नंबर, तुमचा नंबर काय?
व्हिडिओ व्हिडिओ ए दे दे लिहून दे. काय माझं सत्त्याण्णव पासष्ट पंधरा ब्याण्णव त्र्याण्णव,
नंबर काय? हम्म. तुम्ही तुमचं दुकान खोला
समता बाजार शेजारी.
आणि हा तुम्ही कशी कशी सर्व्हिस देतात का?
बॅनर बिनर काय काय?
Banner, radium, colour print, photo print, photo frame.
हा नंतर काय झाला आता कापून तर परत टाकून घेतात. हा पांढरा असा सगळा कापून झाला बेडने. तर ह्या सगळा बाजूचा ह्या सगळा कापून झाला. आता ह्यो बोर्ड रेडी झालो हा त्या दुकानात. चला आजी आता बोर्ड रेडी झालो हा. आता काय ठेवतालात?
तिकडे माझ्या दुकानाच्या तिकडे लावतो.
दुकानाच्या बाहेर ठेवतालात. भारी वाटता. मामा बघता बुरना बघा गोष्टी बिष्टी मारता मामा.
नंबर प्लेट लावतो रे टू व्हीलरला काय करू?
आणि थोडी हा करून घेतला नाही हा.
सात पडलो, सात आकडो काय पडलो आणि.
टाकतो फोटो ह्या गाडीचे नाही ठोकळे.
खऱ्या ठोकळ्याचे ठोकळ्याचे भेटले हा.
मस्तपैकी बोर्ड झालो
ठोकळे असत घातले.
हे लावू शकतो मशीन चालू.
आणि तुमका आजीकडनं आजोबांकडनं काय शिवचा असला तर बाबा नंबर,
ते ठोकळ्याची मशीन इली आहे ना, येताना ते आपण घेतलं होतं.
मशीन लावायचं अजून तुला बघूया.
त्यांचं बोर्ड आणि नंबर त्यांचं नंबर आणि बोर्ड.
आणि पावसामुळे थांबला ना.
शिवून बिवून काय घेऊचा असला तर नंबर आणि त्यांचं बोर्ड बघा. आता मस्तपैकी बॅनर रेडी झालो हा. आणि तुमका बॅनर होयो असलो तर ह्या दादांशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन ह्या नंबर आणि लिहिलेला असा. मस्तपैकी बॅनर रेडी आलो आजोबांचो दुकानाचो. मस्त.